ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. मुंबईतील पवई येथे पोलीस आणि पालिका अधिकाऱ्यांवर दगडफेक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. अनधिकृतरित्या बांधण्यात आलेल्या झोपडपट्टीवर तोडक कारवाई सुरू असताना ही दगडफेक झाल्याची माहिती समोर आली आहे. संतप्त झोपडवासियांनी पोलीस आणि पालिका अधिकाऱ्यांवर दगडफेक केली. यामध्ये 5 पोलीस जखमी झाले आहेत. या घटनेनंतर लाठीचार्जही करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पवईतील हिरानंदानी भागात अनेक वर्ष जुने झोपडपट्टी आहे. या झोपडपट्टी धारकांना पालिकेने नोटीस दिली होती. आज पालिकेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी अनधिकृतरित्या वसलेली ही झोपडी हटवण्यासाठी कारवाई सुरू केली. त्यावेळी तेथे मोठ्या प्रमाणात पोलीसही उपस्थित होते. पण या कारवाईमुळे स्थानिक रहिवासी संतप्त झाले आणि त्यांनी पोलिसांवरती आणि पालिका अधिकाऱ्यांवरती थेट दगडांचा मारा करण्यास सुरुवात केली. यामुळे तेथे प्रचंड गोंधळ निर्माण झाला आणि वातावरणही तापलं. त्यानंतर पोलिसांनीही थोडाफार लाठीचार्ज केला असून सध्या या भागात तणावपूर्ण वातावरण आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या भागात तैनात करण्यात आला आहे.